महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या ट्रॅक्टर्स, शेतकऱ्यांचा खरा साथीदार फक्त पॉवर ट्रॅक सूर्या ट्रॅक्टर्स. कळवण आणि कनाशी येथील सूर्या ट्रॅक्टर्स शोरूमला आजच भेट द्या. शहापूर तालुक्यात खर्डी बेलपाडा येथे जननायक बिरसा मुंडा जयंती उत्साहात साजरी. खर्डी ग्रामपंचायत बेलपाडा येथे आदिवासी समाजाचे प्रेरणास्थान स्वातंत्र्यवीर व क्रांतिकारक जननायक भगवान बिरसा मुंडा यांची जयंती मोठ्या उत्साहात व सन्मानपूर्वक साजरी करण्यात आली. खर्डी बेलपाडा समाज हॉलमध्ये आयोजित या कार्यक्रमाला ग्रामस्थांची मोठी उपस्थिती लाभली. या सोहळ्यास खर्डी ग्रामपंचायतच्या सरपंच गावित मॅडम, उपसरपंच प्रशांत खर्डीकर, ग्रामसेवक अधिकारी तसेच ग्रामपंचायत सदस्य दिनेश सदगीर व गणेश राऊत यांची उपस्थिती होती. कार्यक्रमात दिनेश सदगीर, प्रवीण भारती, अनिल मडके यांच्यासह गावातील मान्यवरांनी सहभागी होऊन जयंती कार्यक्रमाला गौरवपूर्ण आकार दिला. कार्यक्रमादरम्यान बिरसा मुंडा यांच्या शौर्यपूर्ण कार्याची, आदिवासी समाजातील जागृती व संघर्षमय आयुष्याची माहिती उपस्थितांना देण्यात आली. जयंतीनिमित्त ग्रामस्थांनी आदरांजली अर्पण करत त्यांच्या विचारांचे स्मरण केले. खर्डी प्रतिनिधी सगीर शेख.